मयुरी, मयुरी जरा इकडे, मला तुझ्या काम आहे.
डोंगराचे आरून एक बाई चांद उंगावला, चांद उंगावला न चांदण्या बघाव निघाल्या. डोंगराचे आरून एक बाई चांद उंगावला.
आज तुझी बायको जामच चिकनी दिसते. हा हा, मम्मीची डोळे घांगेले ना ती बघता. हा ती ना मी बघितली नंतर. पहिले अभ्यास करता जा, मग तुझे डोळे चेक करता. हा
जशी ढगान इज चमकते, माझे काळजान चरचर होते.
ये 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 हे बघ, तुला सांगताव हा नीट वागत जा, नाही तर तुझं गालन ना असं चिंगलीन, समजला ना? काय काय करत जास्त. हा
कोला आज वाघ कसा कसेला?
समजलं ना? जास्त इकडं करायचं नाही आया. हा
ते हरवून दे आता. तुम्हाला माझ्याजवळ काम का होता त्या सांगा.
काम ना,
हा.
ये बस. तुला तर माहित आहे, लाईट बिल मी नऊ हजार रुपये भरला, रिक्षाचा हप्ता साडेसात हजार भरला, आणि किती दिवस दवाखान्यात इकडे तिकडे पैसा खपला ना. दोन तीन दिवसांना भाऊबीज आहे, मनीषी भाऊबीज एवढे पैसे नाही. तुम्ही थोडेसे पैसे दिले असते जरा बरावला असता. तुझं ना लाडकी बहिणीच्या अकाउंटमध्ये.
हो, ते पैसे मी नाही तुम्हाला देणार, ते तेजूच्या भविष्यासाठी ठेवले आहे. तुम्हाला कला देव? मी तुम्हाला काही पैसे बिशे देणार नाही.
अगो पण नंतर आपल्याला भेटतील का त्यांचे पैसे, मी कमवीन, पण सध्या दे ना, सध्या भाऊबीज आणायला लागेल ना.
हम्म, तुमच्या बनेशना भाऊबीज न्यायचं ना, मग तुम्हीच न्या. मी नाही देणार तुम्हाला अजिबात पैसे बिशे.
हो, दरवर्षी भाऊबीज नेतात नाही, ये वर्षी नाही नेलं तर बहिणीशी ना कसं वाटेल?
तुमच्या बहिणीच्या आवडे श्रीमंतन, एक वर्ष नाही नेलं तर काही फरक पडणार का तुम्हाला?
तुझी ना तुझी तोंडाशी बोलून काही फायदा नाही. हा, काही समजून घ्यावासारखी ना, डोका गिगला तुझा.
हम्म, मलाच बोला, माझी कटकट तुम्हाला दिसतं. मग जरा कमवत होतं दोन पैसे. साऱ्याच्या वचनांना तुम्हाला जा ना कमवा ना न्या त्यांना साऱ्या.
कामावर नाही काय रोज? हा.
ए कणाला कोणी कटकट घातली आहे? नुसती रोजचे कटकट कटकट.
हो, मी नाही कटकट घातली, तुमच्या पोराने कटकट घातली, त्याला बोला.
माझ्या पोऱ्याने कौशा तुझाच आवाज येते.
हे बघा, आमचं नवरा बायकोचं चालेल ना, त्याच्यात तुम्ही बोलू नका काही, समजलं ना?
तुमचा नवरा बकोचा, तो तुझा नवरा, मी माझा पोऱ्या आहे ना. हा रोजचे नुसता वैताग नुसता.
तुम्ही कशाला आमच्या दोघांमध्ये बोलता? नुसती कटकट घालायची कामं, आग लावायची कामं करता नुसती बिना कामाची.
हा देवा करावा तरी मी
आमच्या दोघांचं चालेल, तुम्ही कशाला बोलता? अरे देवा, काय माणसं आणि नको नको काही मला सावाची कामं करायला करता तुम्ही आमच्या दोघांमध्ये.
कोण? मी आगलावची कामं करतो.
हो तुम्ही.
चुप, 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 चुप.
हा?
तुमची कटकट ऐकून मला संडास आला. उद्या भाऊबीज, बनीशाना भाऊबीज नेवाला पैसे नाही. एकुलता एक भाऊ आहो मी, काहीतरी करायला लागेल. करू आयडिया काहीतरी, चल.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
क्या मांगते हैं?
सोना कसा किलो?
किलो? सेठ को एक चाय बोलो. किलो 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 नहीं, दस ग्राम का सवा लाख.
दस ग्राम का सव्वा लाख? मग सत्तावीस किलोचं करू होती.
किलो. सेठ को एक लस्सी बोलो. किलो एक एक लाख तीस, तीन लाख चार लाख हिसाब कर. सत्तावीस किलो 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 किलो.
रहने दो रहने दो, हिशोब नाही जमाना तर नको करू. उद्या हिशोब करणं सांग. हा, अख्खे रातभर टोटल मार ना, उद्या सांग. ओके. सध्या म्हणा ना चैनी दाखव सोन्याच्या.
ये देखो.
ताजा आहे ना?
हाँ,
ताजा ताजा.
ताजा.
ताजा म्हणजे फ्रेश, फ्रेश आहे ना, फ्रेश.
हाँ, अपने इधर फ्रेश ही रहता है.
मग कशा डझन?
डजन तुमको कितना मांगता है?
हमको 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 चैनी सोना नाही पसंत. म्हणा ना, ही चैन गाण घालायची होती पाच हजारात.
वेड्या ह्या भावाची माया बहिणीवरची कमी कधी ना होणार. भाऊबीजेला दरवर्षी मी साडी घेऊन येणार. भाऊबीजेला दरवर्षी मी साडी घेऊन येणार.
हो, काय घेतलं तुम्ही? या का आणले पिशवीन?
साड्या.
साड्या? तुमच्या आता पैसे नव्हतं, मग साड्या कशा आणल्या?
तुला मगलं तुम्ही दिलं नाही, मम्मीनी चैन गाण ठेवली ना साड्या आणल्या.
चैन गाण ठेवून साड्या आणल्या तुम्ही? काही वाटतं का नाही तुम्हाला? साड्या आणण्याची काही गरज होती का?
अगं पण भाऊबीज आज नको बनीश ना साड्या नाही मग कवा? हा मग माझ्या बहिणीची आणू नको भाऊबीज.
हो, पण तुम्हाला काही अक्कल बिक्कल होतं नाही? सोन्याची चैन गाण ठेवून कोण साड्या आणतात का तुम्हाला? आवड्या मोठ्या श्रीमंताच्या तुमच्या बहिणीशी झाल्या ना, तुम्हाला एक एक वर्ष साडी नेली नाही तर काही चालणार नाही, नंतर देवाच्या होत्या.
कशी चालन ना चैन काही मायापेक्षा मोठी नाही, समजला ना? हा नुसती कटकट कटकट तुझी. हा
घरात खायला पैसे नाही ना, सोन्याची चैनी गहाण ठेवून चालले आणि साड्या आणायला आले मोठे शहाणे.
गप मला फोन येले. अरे कोणाचा फोन? हॅलो,
हॅलो दादा,
हा बोल बाय.
भाऊबीज जेवण किती वाजता येणारच?
शुक्रवारी ये ना, ये ना दुपारचे दोन वाजता.
मग आमच्याच इथे या.
हा हा
सिमरन पण आमच्या इथंच येणार.
सिमरन पण तुझ्याच घरी येणार आहे का?
हा, एकत्रच करू इथं.
हा ठीक आहे ठीक आहे, मग मी एकच वाजता निघालो.
आपण सात मध्ये करू एकदम आमच्या घरा.
हो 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 मस्त मस्त. हा ठीक आहे ठीक आहे, काही टेन्शन नको घेऊ, येता येता. हा
हा येता येता, हा येताव, लगेच चाललं निघून. घराने एक रुपया नाही ना साड्या ठेवायला पाहिजे तुम्हाला. चैन गाण ठेवले ना साड्या ठेवायची काही गरज होती? तुमच्या बहिणी आवड्या श्रीमंतांना मग एक वर्ष नव्हती ना यायची साडी, कसं असता नंतर नेलीस तिथं?
तुझं तोंड आहे का तोफ आहे? हा नुसती भरभरते काही.
हम्म बरोबर ते ना काय हो, तर जमिनीच्या आवड्या केशी चालू आणि वकिलाला द्यायला पैसे नाही, तेव्हा देत नाही कोणी पैसे ना. जमिनीचा हिस्सा मागायला कशा येतील अख्खा हिस्सा पाहिजे म्हणून.
हॅलो.
हा ताई बोल ना.
हं, कुठे आहेस तू?
निघाले आता घरात ना, तुमच्या गावाजवळ पोहोचतेच आहे.
मग दादा पण निघाले, ये लवकर मग.
हो आले आले.
हो चालेल.
वेड्या ह्या भावाची माया बहिणीवरची कमी कधी ना होणार. भाऊबीजेला दरवर्षी मी साडी घेऊन येणार. भाऊबीजेला दरवर्षी मी साडी घेऊन येणार. नाजूक ही बाहुली प्रेमाची साऊली, लाडूकी बहिणुली मायेची माऊली. वेड्या ह्या भावाची माया बहिणीवरची कमी कधी ना होणार. भाऊबीजेला दरवर्षी मी साडी घेऊन येणार. भाऊबीजेला दरवर्षी मी साडी घेऊन येणार.
एकमेकाला आवडते ना म्हणून.
हो हो, दादानी मस्त साड्या घेतल्या.
चल मग आता जेवायलाच येतो.
हां, अजून काय तुझा बरा बोला नाही का?
जेवायला बसू ना.
हां हां,
नाही झाला अजून बरं.
भाऊबीज घेऊन गेल्या, अजून येत नाही. जाम ट्रॅफिक लागले वाटतं यांना.
जाम जेवलो आज बरेच दिवसांच्या, बरा वाटला. मस्त मटण मस्त एकदम भारी बनवली त्या. हां चला लगेच निघता हो, मला काम आहे.
लगेच ना पाच मिनिट जरा बस, भाऊबीज द्यायची आहे.
हां.
बस बस जरा.
बस बस दादा बस जरा.
ताईन माझ्या दिवा लाविला अंगणी दीपवालीला. ताईन माझ्या दिवा लाविला अंगणी दीपवालीला.
लाडका बंधू येणार ग माझा, येणार भाऊ बीजेला. लाडका बंधू येणार ग माझा, येणार भाऊ बीजेला.
दादा, एक विचारू का?
हा, विचार ना.
काही अडचण बिडचण नाही ना?
नाही.
दादा, का पैशांची गरज असेल तर सांग.
नाही.
नक्की ना, पैशांची गरज नाही काय? असेल तर दादा सांग.
नाही नाही, काही गरज नाही, सगळं व्यवस्थित आहे.
दादा, सगळं व्यवस्थित आहे ना?
हो हो, चला निघतो मी मग. हा.
ये दादा.
मयुरी,
हो, आले तुम्ही? मग बनीशिवाय काही भाऊबीज दिले का नाही?
दिले ना.
का दिले?
दोघी दोन गिफ्ट दिल्या.
दोन गिफ्ट दिले? बघू का दिले? बघू. या का डब्बा दिले? काय बोलावा, तुमच्या बहिणीच्या आवडे श्रीमंत असून का फायदा? मी शंभर ना पन्नास रुपयाचा डब्बा दिला, घ्या तुम्हाला तो डब्बा. त्यान का बघू, यान पण डब्बा. काय बोलावा, तुमच्या बहिणीच्या आवडे श्रीमंत असून का फायदा? मी शंभर ना पन्नास रुपयाचा डब्बा दिला. आम्ही फेकूनच येतो.
चैन सोन्याची.
सोन्याची.
हो. चैन, सिमरन, नरीना दोघी दोघी मला दोन सोन्याच्या चैनी दिल्या. बघ आई, माझ्या बहिणीची मला दोन सोन्याच्या चैनी दिल्या. बघ, माझ्या बहिणीची ना काही मी बोलतो ना तू, माझ्या बहिणीची ना बोलतो ना तू. इकडं बघ, बघ माझ्या बहिणीची माया. मी बोललो.
हॅलो.
हॅलो रीना.
हा दादा बोल.
अगं तुम्ही सोन्याच्या चैनी दिल्या म्हणा.
हो दादा राहू दे.
अगं पण आवड्या मागाच्या चैनी.
हो दादा, आपण उद्या बोलू.
हा
उद्या सिमरननी बोलवले आपल्याला.
हो,
जेवा खावाला बोलवले उद्या. वहिनीला पण घेऊन ये येताना.
बायकोला घेऊन कला.
ये उद्या सिमरनच्या इथं बोलवले तिने जेवा खावाला ना.
हो हो चालेल.
हो हो.
नवरा
होते आता चरण बसले.
ठीक आहे, येतो येतो. हा चालेल. बघलं ना माझ्या बहिणीशी उद्या ना आपल्याला दोघांना उरले.
मला पण.
हो, उद्या बायकोला पण घेऊन ये. उद्या जाऊ.
जा बाळा, तिला घेऊन जा.
बघले बघले ना माझी बहिणीशी कमी चांगली होती.
नाजूक ही बाहुली प्रेमाची साऊली, लाडूकी बहिणुली मायेची माऊली. डोंगराचे आरुण एक बाई चांद उंगावला, चांद उंगावला न चांदण्या बघाव निघाल्या. डोंगराचे आरुण एक बाई चांद उंगावला, चांद उंगावला न चांदण्या बघाव निघाल्या. नाजूक ही बाहुली प्रेमाची साऊली, लाडूकी बहिणुली मायेची माऊली.
बराच टाइम झाला यावाला. ट्रॅफिक वगैरे होती का काय?
हो, ट्रॉफिक होती ना मानकुली नाक्यावर आमची नेहमी ट्रॉफिक असते.
हा ना. ते आता आहेच, त्याच ट्रॅफिक असतं तिथं.
रीना, असं अचानक आम्हाला जेवायला उरले तर कारण काय?
दादा थांब एक मिनिट, आम्ही आलो.
नाजूक ही बाहुली, प्रेमाची साऊली, लाडुकी बहिणुली, मायेची माऊली.
खूप पैसे मला कला.
दादा, तू आवरा अडचणीन होतास, एक टायमाला तुम्ही आम्हाला सांगलाच नाही. त्या बरं झाला, त्या दिवशी वहिनी फोन बोलवत होते, मी सगळं ऐकला.
दादा, तुला पैसे लागत होतं, तुने एक टाइम तरी आम्हाला सांगायचा होतास ना. हा चैन गहाण ठेवायची काय गरज होती? दादा, एवढा चैन गहाण ठेवायची काय गरज होती? दादा, तुम्ही आमच्यासाठी एवढा केले, आम्ही तुझ्यासाठी काहीच नसता केला का? हा सख्या बहिणी होतो, परक्या नव्हतो तुझ्या.
दादा, त्या दिवशी मला या पण समजला की तुम्ही जागेसाठी जाम खर्च केले ना, आता तुझ्या जागेला खर्च करायला पैसा नाही, म्हणून हे ठेव आणि जागा क्लिअर करून घे. वहिनी, टेन्शन नको घेऊ, आम्ही हिस्सा नाही मागू. हो दादा, आम्ही देवसाया, आम्हाला काही नाही दिला तरी चालेल.
वहिनी, आम्हाला दादाने सहखुशीने दिला तर ठीक, नाही तर नाही दिला तरी चालेल.
तुम्हाला वाटते मी तुम्हाला काही नाही देणार?
नाही दादा, आम्हाला माहीत हो, जो भाऊस भाऊबीजेसाठी स्वतःची चैन गहाण ठेवू शकतो तर तो आम्हाला दिल्यापासून कसा राहील?
हा दादा, आम्हाला माहिती तू कवरा चांगला आहेस.
वहिनी, थांब, तुझ्यासाठी काही हंता मी. चल.
नाजूक ही बाहुली, प्रेमाची साऊली, लाडू की बहिणुली मायेची माऊली.
वंसा साडी.
हो वहिनी, आम्हाला माहिती आहे का तुला कोणी भाऊच नाही आणि तुला कोणी भाऊबीज पण नसेल केली, म्हणून आम्हीच तुला भाऊबीज आणली.
वंसा मला माफ करा. वंसा, वंसा मला माफ करा, मी चुकली.
ये वहिनी, तर बस. वहिनी, मी तुला एक सांगता, दादाला कवा बोलू नको.
खरंच वहिनी,
दादा जाम आमचा साधा भोला.
खरंच वहिनी, आमच्या दादाला काय बोलू नको, तो जास्त चांगला आहे. तो तुला काय अडी अडचणीला लागला तर तू आम्हाला सांग, तुला काय लागलास आम्हाला सांग, पण दादाला काय बोलू नको.
सांगताव आम्ही वहिनी ग तुला, नको बोलू ग आमच्या दादाला. लाडू का आमचा ग भाऊराया, बहिणी व आहे त्याची माया.
वेड्या ह्या भावाची माया बहिणीवरची कमी कधी ना होणार. भाऊबीजेला दरवर्षी मी साडी घेऊन येणार. भाऊबीजेला दरवर्षी मी साडी घेऊन येणार.